आज जरा वेगळ्या पद्धतीने सुरळीची वडी बनवूया. त्यासाठी साहित्य घेऊया. आता इथं साहित्य घेतले, एक वाटी बेसन, थोडी हळद, दोन वाट्या आंबट ताक, आलं मिरचीचं पेस्ट. आता आलं मिरचीच्या पेस्टमध्ये एक वाटी ताक ओतते आणि ओतल्यानंतर ते आता मी गाळून घेते. हे बघा, इथे गाळून घेतले. आता गाळून घेतल्या गाळून घेतल्यानंतर त्या मिरचीचा आल्याचा जो काय चवी चव आहे ती त्याच्यामध्ये उतरेल. त्यामुळं आलं आणि मिरचीचं हे सगळं वा रस सगळा असा पिळून काढून घेतलेला आहे. घेतीये बघा, पूर्ण कोरडं झालं हे मिश्रण. हे मिश्रण असं पूर्ण कोरडं झालं की त्यातला सगळा रस त्या ताकामध्ये मिक्स झाला, त्यामुळे आता त्याची चव पण चांगली लागते. आता त्याच्यामध्ये मी बेसन घातलं, हळद घातली थोडी. आता बेसनच्या गुठळ्या होतील म्हणून हातानेच कालवलं व्यवस्थित. संपूर्ण ते बेसनाच्या त्या गाठी आहेत त्या सगळ्या सोडवल्या. त्याच्यात मीठ घातलं चवीनुसार, साखर साखर घालून परत एकदा दोनदा हलवून घेऊया. मग थोडंसं तेल दोन चमचे परत हलवते. आता चव पण बघून घेते, म्हणजे सगळं व्यवस्थित लागले का. आता पोळ्या ठेवतो तो डबा घेतला, त्याच्यामध्ये हे सगळं मिश्रण ओतलं. इडली ठेवतो, इडली आपण ज्या भांड्यात करतो तो भांडं घेतलं, त्या भांड्यामध्ये मिश्रण ओतलेला डबा ठेवला, वरून झाकण लावलं. एकूण पंधरा मिनटं लागली ते शिजायला. आता थोडंसं काढून घेते. गोळा होतोय तो गोळा होतोय का नाही बरोबर पाहिला तर अजून होत होता, त्यामुळे परत एकदा एक पाच दहा मिनटं वाफवलं.
एकूण वीस मिनिटं लागली. त्यानंतर हे असं पीठ तयार झालं.
आणि ते मिश्रण काढून घेतल्यावर गरम असतानाच सगळ्या ताटांवर लावून घेतलं. माझ्याकडं जेवढी ताटं होती तेवढ्या सगळ्या ताटांवर असं मस्त पसरून घेतलं. मग तडका केला, तेल ठेवलं, तेलामध्ये जिरं घातलं, हिंग घातला आणि दोन तीन मिरच्या घातल्या. आता सगळं मिश्रण हे ताटाला पसरवलेलं बऱ्यापैकी छान गार झालेलं आहे. त्याच्यावर आता कोथिंबीर आणि खोबऱ्याचा पावडर असं दोन्ही एकत्र करून त्याच्यावरती सोडते. हे बघा, हे असं मी सोडलं आणि आता वड्या पाडून घेते. एकसारख्या लहान मोठ्या आकाराच्या वड्या पडत आहेत. चालतंय ना तेवढं तरी करूया.
मस्तपैकी वड्या पण पडतायत, म्हणजे सुरळीची वडी पण आता माझी चांगली बनणार आहे. त्याच्यावर मी तेलाची फोडणी केली होती, ती काही घातली नाही. आणि हे बघा आता तशाच वड्या पाडते. सगळ्या वड्या गोल करून झाल्यानंतर, रोल झाल्यानंतर त्यानंतर मी त्याच्यावर तडका केलेली जी फोडणी आहे ती घालणार आहे. बघा किती छान त्याला ग्लेज पण छान आले, चमक मस्त दिसते. अशा पद्धतीत मी सगळे रोल बनवून घेतले आणि आता त्याच्यावरती मी केलेला तडका घातलाय. बघा किती छान दिसत आहे, मस्त चवीला पण मस्त झाली आहे. सांगा बरं कोणाकोणाला आवडतात सुरळीच्या वड्या? मस्त दिसत आहेत ना? कमेंट करून मला सांगा. लाईक आणि सबस्क्राईब पण करा.
कोथिंबीर पेरल्यामुळे सुद्धा किती छान दिसत आहे सुरळीची वडी. आणि आतून तोडल्यानंतर सुद्धा तिच्या आतला जो रोल आहे बनलेला तो सुद्धा अगदी व्यवस्थित दिसत आहे, त्यामुळे ती व्यवस्थित झालेली आहे.
आणि हा खाली राहिलेला सगळा चुरा त्याला पण कोथिंबीरीने मी सजवला. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने सुरळीची वडी करून बघा.